नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये. आज एक नवीन recipe घेऊन. आज माझी recipe आहे व्हेज नूडल्स. चला तर व्हेज नूडल्स तर मुलांना खूपच आवडतात, लहान मुलं तर खूप आवडीने खातात. चला तर बाहेरचे नूडल्स खाण्यापेक्षा आज आपण घरीच बनवूया. चला तर वेळ न घालवता मी इथे recipe ला सुरुवात करते. चला तर मी इकडे 2 ते 2.5 पॉकेट नूडल्स घेतले होते. एकीकडे मी कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये हे मी नूडल्स तोडून टाकते. पाणी गरम झाले की आपल्याला हे नूडल्स तोडून टाकायचे आणि त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत. आता आपण ह्याला शिजवून घेऊयात. हे बघा, आपल्याला ह्याला जास्त शिजवायचे नाही आहेत, कारण की नूडल्स जास्त शिजले की ते चांगले लागत नाहीत. हे बघा, होत आलेत आता माझे नूडल्स, दाखवते तुम्हाला. झालेत माझे इथे नूडल्स. आता मी ह्याला एका चाळणीमध्ये ओतून घेणार आहे. हे बघा, आता मी ओतून घेते त्याला चाळणीमध्ये. जास्त शिजवायचेच नाही अजिबात नूडल्सला कधी पण. हे बघा, चाळणीमध्ये ओतून घेतले. आता इथे मी ह्याच्यावर थंड पाणी घालून घेणार आहे. काय होतं, थंड पाणी घातल्याने नूडल्स अजिबात एकमेकांना चिटकत नाहीत, एकदम सुटसुटीत होतात. हे बघा, छान मोकळे झालेत. आता मी इकडे भाज्या काय काय घेतल्यात त्या दाखवते. मी हिरवा वाटाणा, बीन्स, शिमला मिरची, गाजर, हिरवं वाटण घेतलेलं आहे. दुसरीकडे मी 2 कांदे उभे कापून घेतलेला आहे, कोबी घेतलेला आहे, 2 टॅमॅटो उभे कापून घेतलेले आहेत. चला तर मग मी इथे कढईमध्ये तेल घालून घेते. इथे मी लोखंडी कढई घेतली आहे, कारण की चायनीजच्या प्रकाराला आपण शक्यतो लोखंडीच कढई वापरावी. आता मी हिरवं वाटण घालून घेतलं, त्याच्यानंतर मी कांदा घालून घेते आणि व्यवस्थित याला हलवून घेते. चायनीजचा प्रकार तुम्ही करताल तर त्या भाज्या करताल तर शक्यतो मोठ्या गॅसवरच त्यांना हलवून घ्यायचे आहेत. आता मी मीठ घालून घेतलं आहे, त्याच्यानंतर मी टॅमॅटो घालून घेते आणि व्यवस्थित हलवून घेते. हे बघा, व्यवस्थित हलवून झाल्याच्यानंतर मी आता ह्या उरलेल्या भाज्या मी घालून घेणार आहे. माझ्याकडे कांद्याची पात नव्हती त्याच्यामुळे मी ह्याच्यात घातलेली नाही आहे, नाहीतर कांद्याची पात पण अजून स्वादिष्ट होते. हे बघा, त्याच्यानंतर मी आता इथे शेजवान सॉस घालणार आहे थोडासा, त्याच्यानंतर थोडा टॅमॅटो सॉस घालून घेतलेला आहे आणि मग त्याला पुन्हा व्यवस्थित हलवून घेणार आहे. इथे गॅस मी मोठाच ठेवलेला आहे. भाज्या आपल्याला पूर्ण शिजवायच्या नाही आहेत, कारण की नूडल्समध्ये अर्ध्या कच्च्याच भाज्या खूप छान लागतात. चला तर मग इथे नूडल्स मसाला घालून घेतला मी आणि तो पण व्यवस्थित हलवून घेतला. आता मी लास्टला इथे कोबी घालणार आहे, कारण की कोबीला पण आपल्याला जास्त शिजवायचं नाही आहे. कोबी घालून हलवून आपल्याला लगेच नूडल्स घालायचे आहेत.
आता इथे माझी कढई छोटी पडत होती म्हणून मी दुसऱ्या कढईमध्ये नूडल्स शिफ्ट केले आणि छान परतून घेतले. पण लोखंडी कढईतल्या भाज्यांचा स्वाद ह्या नूडल्समध्ये उतरला, त्याच्यामुळे ते छानच लागणार. कधी पण तुम्ही चायनीजचा प्रकार करताल, चायनीजची भाजी करताल, मोमोजची किंवा स्प्रिंग रोलची भाजी करताल, तर तुम्ही लोखंडी कढईमध्येच करा आणि ती जास्त शिजवू नका, त्याने खूप छान स्वाद येतो. ह्या भाज्या आपल्याला जास्त शिजवायच्या नाही आहेत. हे बघा, मी व्यवस्थित हलवून घेतले इथे नूडल्सला, रेडी झाले माझे नूडल्स. तर हे बघा, मी काढून घेतले. काय होतं, भाज्या आपण जास्त शिजवल्या ना की त्याला टेस्ट चांगली लागत नाही. अशा कमी अर्ध्या भाज्या शिजवल्या की खूप छान टेस्ट लागते. चला तर माझे रेडी आहेत नूडल्स व्हेज, या तर मग खायला झालेत ना मस्त. चला, माझे तुम्हाला हे नूडल्स आवडले असतील तर तुमच्या मुलांना पण तुम्ही नक्की करून खायला घाला घरच्या घरी. आणि माझी तुम्हाला हा recipe आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एखादी कमेंट जरूर करा. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन recipe घेऊन. तोपर्यंत नेहमी हसत राहा, आनंदी राहा आणि मस्त मस्त खात राहा. धन्यवाद.